नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. गेले 2-3 दिवस झाले आपले व्हिडिओ काय कंटिन्यू आले नाही. रामचा वाढदिवस असल्यामुळे खास असं काय मला वेळ भेटत नव्हता. व्हिडिओ एडिटिंगचं तर लांबच राहिलं, पण शूट करायलासुद्धा वेळ भेटत नव्हता. सो म्हटलं चला, ज्या काही 2-3 क्लिप आहेत त्या आधी अटॅच करते आणि त्यानंतर आपला जो काही कंटिन्यू व्लॉग आहे त्याला सुरुवात करते. ही जी क्लिप पाहताय तुम्ही, याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी इंस्टाग्रामला अपलोड केला होता. त्यामध्ये मी नॉड कशी बनवते याचा एक छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता. सो अजून जरी तुम्ही नसेल पाहिला तर नक्की चेकआउट करा. प्लस मी यूट्यूबलासुद्धा टाकला होता. ज्या मैत्रिणी माझ्या इंस्टाग्रामला नसतील त्यांनी यूट्यूबला पाहून घ्या. जे काही लूप टर्नर आहे त्याचा वापर करून आपण छोट्यात छोटी जी काही नॉड असते ती कशी बनवू शकतो याचा एक थोडक्यात मी तिथे व्हिडिओ दाखवला आहे. सो लगेच जाऊन चेकआउट करा. हे सर्व आवरल्यानंतर नेक्स्ट डेला मला रामच्या बड्डेची तयारी करायची होती, म्हणून घरातली साफसफाई करायला घेतली होती. सो त्या दिवशीसुद्धा व्लॉग काही कंटिन्यू करायला झालं नाही. आणि आमच्याकडे हे दोन छोटेसे पाहुणे आले आहेत, ते कशामुळे ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. अशी ही सर्व 2-3 दिवसापासून लगबग चालू होती, त्यामुळे माझं शिवणकाम पण बरंच पेंडिंग होतं. पण म्हटलं चला आता मुलाचा खास दिवस आहे तर त्याला थोडंसं स्पेशल फील तर करून दिलंच पाहिजे, म्हणून हा थोडासा प्रयत्न चालू होता. बड्डेचा मी असा काही व्लॉग घेतलाच नाही, कारण की त्या दिवशी खूप धाव झाली, कारण की जेवण वगैरे सुद्धा घरीच बनवायचं होतं आणि बाकी सर्व डेकोरेशन वगैरे ह्या सर्व गोष्टी असल्यामुळे व्लॉग काय घेता आलाच नाही. म्हणजे 2 दिवसापासून मला आठवतच नाही की मी मोबाईलला हात लावला होता. आणि मोबाईल जर जवळ असेल ना तर काम होतच नाही. मोबाईल हा खूप जास्त डिस्टर्ब करतो, मला असं वाटतं कामापासून मन डायव्हर्ट करतो. आणि एकदा जर मोबाईल हातामध्ये घेतला आणि रील स्क्रोल करायला लागलं की मग त्याच्यामध्ये 1.5-2 तास कसे जातात ते कळतच नाही. त्यामुळे मोबाईल थोडासा लांब ठेवलेला कधीही बरा. बड्डे झाला त्यानंतर मग नेक्स्ट डेला माझी काही तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे असंच असं काही कामही करावं वाटत नव्हतं. पण म्हटलं चला आता इव्हिनिंगपासून तुमच्याबरोबर माझं जे काही रुटीन असतं ते शेअर करूयात. थोड्या वेळापूर्वीच लाईव्ह झाला, छान गप्पा झाल्या आणि त्यानंतर मी इथे व्हिडिओला सुरुवात केली आहे. संध्याकाळचं रुटीन माझं असं काही खास नसतं. कधी शिवणकाम जास्त करते तर कधी काहीच करत नाही. 7 वाजल्यानंतर माझं जे काही रुटीन असतं ना ते एवढं जास्त काही बिझी नसतं जसं की डे टाईमला असतं. संध्याकाळच्या वेळेस घरातली जी काही झाडलोट असेल ती नेहमीप्रमाणे करून घेते. सकाळी माझी बरीच कामं पेंडिंग असतात. सकाळपासूनची भांडी, दुपारची जेवणाची भांडी ही सर्व मिळून मी एकदाच वॉश करत असते. जर सकाळी जास्त वेळ भेटला तर घेते करून, पण मोस्ट ऑफ टाईम मी सगळीच भांडे संध्याकाळीच क्लीन करते. भांडी क्लीन करायचं, घर वगैरे साफसुथरं करायचं, कारण की ज्यावेळेस माझं ब्लाऊज शिवून होतं ना त्यावेळेस मी लगेचच ब्लाऊजचं जे काही मटेरियल खाली पडलेलं असेल ते सर्व जमा करून एके जागी ठेवून देते. आता ही डेलीची कामं तर आहेत, पण त्यामध्ये माझं एक एक्स्ट्राचं काम वाढले, ते म्हणजे जी काही कोंबडीची पिल्लं आम्ही 2 आणले त्यांचंसुद्धा पाहावं लागतं. त्यांनाही व्यवस्थित त्यांचं सर्व जे काही खाणं पिणं असेल ते करावं लागतं, क्लीन करून घ्यावं लागतं जे का बॉक्समध्ये आम्ही त्यांना ठेवतोय. आता ही पिल्ले आम्ही आणली होती पुण्यामधून. जेव्हा आम्ही शॉपिंगसाठी तिकडे गेलो होतो त्यावेळेस रस्त्यामध्ये एक मुलगा होता छोटासा आणि खूप हट्ट करत होता की घ्या म्हणून. मग त्यावेळेस म्हटलं चला एक घेऊयात. आता एक कसा राहणार असं म्हटल्यानंतर मग म्हटलं चला 2 घेऊयात. आणि त्यानंतर त्याच्यामागे हेतू पण असा होता की रामचं मोबाईल पाहणं कमी होईल, कारण की राम खूप जास्त मोबाईल पाहायचा आणि सेम तसंच झालं. राम 2-3 दिवस इतका जास्त छान खेळत होता. आता तो गावाला गेला, त्याच्यामुळे त्यांची काळजी मलाच घ्यावी लागते, नाहीतर तो असला की सतत त्यांच्या पाठीमागेच असतो, मोबाईलची सुद्धा त्याला काही आठवण होत नाही. सो मला असं वाटतं की काही गोष्टी असतात त्या खूप फायद्याच्या असतात, पण आपण त्या गोष्टींकडे त्या दृष्टीने पाहत नाही. आणि रामला जेव्हापासून ती पिल्ले घरामध्ये आणलेत तेव्हापासून तो इतकं त्यांच्यामध्ये रमतो, कधी कधी त्यांना त्रासही देतो, असं नाही बरं का की त्यांच्यासोबत शांततेत खेळतो, कधी कधी त्यांना इकडून तिकडं पळवणं वगैरे ह्या सर्व गोष्टी करतो. पण चला, मोबाईलची सवय त्याची सुटली हे खूप महत्त्वाचं आहे. तसं तर आधीमध्ये मागतो, पण जी काही टेंडन्सी त्याची आधी पाहायची होती ना ती खूप जास्त कमी झाली मला असं वाटतंय. अगदी हार्डली कधी कधी अर्धा तास असं 15-20 मिनटं असाच मोबाईल घेतो, नंतर मग त्या पिल्लांसोबतच तो खेळतो. ही अशी पिल्ले वगैरे किंवा पाळीव प्राणी यांची मला जास्त आवड नाही, त्याच्यामुळे मला 1-2 दिवस डिफिकल्ट गेलं करायला, त्यावेळेस यांनी केलं आणि त्यानंतर जसं माझ्या लक्षात आलं की कशा पद्धतीने करायचं आहे त्यानंतर मग मी करायला लागले. आणि आता इतका जास्त जीव त्यांच्यामध्ये गुंतला आहे की रामला मी ज्या प्रकारे सांभाळते, ज्याप्रमाणे त्याचा खाऊ वगैरे वेळेवरती करते, त्याच पद्धतीने त्या पिल्लांचंसुद्धा टायमावरती करते. आता छोटे आहेत म्हणून ठेवले, तर राम स्कूलमध्ये गेल्यानंतर त्यांनाही त्यांचा वेळ भेटेल आणि छान रमतील ते सुद्धा. मोठे झाल्यानंतर आम्ही त्यांना गावाला सोडून येऊ. सो असं काहीसं आहे. काही चांगल्या सवयी जर मुलांना लावायच्या असतील, आपल्यालाही लावायच्या असतील तर काही बदल करायलाच हवे. बाकीचं घरातली झाडलोट झाली, त्यानंतर भांडी वगैरे क्लीन करून झाली आणि आता स्वतःला छान फ्रेश करते आणि त्यानंतर देवपूजा करून घेते. हे माझं डेलीचं असंच रुटीन असते इव्हिनिंगच्या वेळेस. स्किन केअर खूप जास्त महत्त्वाचं आहे माझ्या बाबतीत तरी, कारण की मला PCODचा त्रास असल्यामुळे स्किनवरती ॲक्ने किंवा ऑइली स्किन ह्या सर्व गोष्टी होतात. त्यामुळे टोनर, सीरम किंवा क्रीम असेल, जी नाईट क्रीम असते ती पण मी ह्या वेळेसच लावून घेते. सो अशामुळे थोडं तरी माझं स्किन बरी राहते, नाहीतर मग स्किनवरती पिंपल्स, ॲक्ने किंवा ड्राय स्किन होणं, कधी खूपच पॅची वाटणं, ऑइली होणं, ह्या सर्व गोष्टी आहेत. ह्या सर्व जे व्हिडिओ आहेत मी सुरुवातीला खूप जास्त तुमच्याबरोबर शेअर करायची, स्किन केअरच्या रिलेटेड असतील किंवा माझी घरातली कामं असतील, पण नंतर नंतर त्यामधला जो काही इंटरेस्ट आहे तो माझा गायब होत गेला, कारण की ह्या सर्व गोष्टी मला खूप जास्त असं वाटतं की नाही, याच्यामध्ये अजिबात काही रियालिटी वाटत नाही किंवा ह्या गोष्टींमधून समोरच्याला काही शिकायलाही भेटत नाही आहे. त्यानंतर त्या गोष्टी खूप कमी केल्या, पण म्हटलं चला माझं इव्हिनिंगचं रुटीन कसं असतं, डेचं रुटीन कसं असतं बऱ्याच ताईंना पाहिजे. म्हटलं चला आता सुरुवात केलीच आहे तर व्हिडिओ संपूर्ण शेअर करूयात. स्वतःला थोडंसं फ्रेशन अप केल्यानंतर मी लगेचच इकडं देवपूजा वगैरे करायला येते आणि इव्हिनिंगच्या वेळेस मला देवपूजा करायला खूप जास्त आवडते सकाळच्या वेळेपेक्षा, कारण की सकाळी मी लेट उठते, त्यामुळे देवपूजा करायला मला 11, 11:30, 12 असे होतात कधी कधी. त्यामुळे तो जो काही इंटरेस्ट असतो तो सकाळच्या वेळेस राहत नाही आणि संध्याकाळच्या वेळेस इतकं छान वाटतं. एका बाजूला कुठेतरी मंत्र चालू आहेत मोबाईलवरती आणि दुसरीकडे मी पूजा करते, हे मला खूप जास्त आवडतं. आज व्हिडिओ शूट करत होते त्यामुळे काही मंत्र वगैरे लावले नव्हते, पण देवपूजा मात्र छान झाली. इथे अगरबत्ती लावल्यानंतर बाहेर बाल्कनीमध्ये ते तुळशीचं रोप आहे त्यालासुद्धा मी अगरबत्ती लावून घेते. आणि ही जो टाईम असतो तो मी खूप जास्त एन्जॉय करते. ज्यावेळेस राम असतो ना त्यावेळेस राम अगरबत्ती वगैरे लावतो, त्याला देवपूजा करायला खूप आवडते, कारण की गावाकडे सर्वच माझे जे काही घरचे आहेत त्यांनासुद्धा देवपूजेचं खूप जास्त वेड असल्यामुळे रामला सुद्धा तीच सवय लागली आणि तेव्हापासून मी सुद्धा त्याला ह्या गोष्टींमध्ये इन्क्लूड करून घेते. बरं चला, ही सर्व झाली घरातली कामं. आता थोडंसं शिवणकामच्या रुटीनकडे येऊयात. संध्याकाळी कधी कधी जर ब्लाऊजचं कटिंग माझं एक्स्ट्राचं झालेलं असतील, म्हणजे जर काल संध्याकाळी मी जर 5 ते 6 ब्लाऊजचं कटिंग केलेलं असतील, 3 ते 4 ब्लाऊज म्हणजे सकाळी झाले असतील, तर मी लगोपाठ लगेचच संध्याकाळी कटिंगला बसते. जर तुम्ही संध्याकाळी ब्लाऊजचं कटिंग केलं ना, सकाळी ब्लाऊज शिवायला काहीच अवघड जात नाही, पण सकाळपासून जर ब्लाऊजच्या कटिंगला सुरुवात केली ना, खूप वेळ जातो. खूप जास्त विचार करून कटिंग वगैरे करावं लागतं, कुठे चुकायला नको म्हणून मी संध्याकाळी शांत निवांत ज्यावेळेस राम झोपतो त्यावेळेस ब्लाऊजचं कटिंग वगैरे करून घेते आणि सकाळी शिवायला बसलं की मग पटपट उरकतं. एक मला बिना अस्तरचा अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता, तोच मी दुपारी करून घेतला आणि त्यासोबतच लाईव्हसुद्धा उरकून घेतला. त्यानंतर मग मी ब्लाऊजचे 2 माझ्याकडे कटिंग केलेले होते, बिना अस्तरचेच ब्लाऊज होते सेम क्लायंटचे, पण त्यांना आता म्हटलं की मंगळवारी सकाळी देऊयात आणि पेपर पॅटर्न पहिले डिलिव्हर करूयात, कारण की पेपर पॅटर्नच्या बऱ्याच ऑर्डर येऊन पडल्या होत्या आणि सुरुवातीच्याही 3-4 ऑर्डर माझ्या पेंडिंग होत्या. इंस्टाग्रामला मी एक स्टोरी ठेवली होती, त्यामधूनच आपल्या 6 ते 7 ऑर्डर बुक झाल्या होत्या. म्हटलं ते सुरुवातीला करून घेऊयात. अगदी रात्री 2 सव्वा 2पर्यंत माझं हे काम चालू होतं आणि राम नसल्यामुळे मनही लागत नव्हतं, त्यामुळे असंच काहीतरी काम करूयात असं समजून जे काही पेपर पॅटर्नचं ऑर्डर होत्या माझ्या, त्या सर्वच ऑर्डर मी त्या रात्री कंप्लीट करून घेतल्या. कटिंग मला हे करून देतात, फक्त जे काही ड्राफ्टिंग असतं ते मी करते, बाकी कटिंगचं वगैरे काम यांच्याकडे असतं. सो त्यांनी पण ते मला पटपट करून दिलं होतं एक दिवस आधीच आणि मग नेक्स्ट डेला मी फक्त आखून यांच्याकडून कट करून घेतलं आणि आता ड्राफ्टिंग करून ते पाठवणार आहेत. सोबतच एक पोर्टर आलं होतं, 10-10:30चा टायमिंग आहे हा, आणि त्यावेळेस मी चेक करत होते की साडी ब्लाऊज कसं आहे, कारण की त्यांना 2 दिवसामध्ये द्यायचं होतं. आता जे काही ब्लाऊज होतं ते खूपच पातळ होतं, सो मला खूप कन्फ्यूज होते की नक्की हे ब्लाऊज त्यांना शिवायचं आहे की नाही. त्यानंतर मग त्यांना फोटो वगैरे पाठवलं तर ते म्हटलं लायनिंग वगैरे चांगलं लावा, व्यवस्थित होईल. सो आता हे जे काम आहे ते पण सुरुवातीला करून घ्यावं लागेल. प्रिन्सेस विथ कपचा ब्लाऊज मला याचा स्टिच करायचे, ट्रेंडिंग डिझाईन असणार आहे, सो याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर करेल. आणि उद्यापासून आपलं जो काही दुसरा चॅनल आहे स्टिच विथ अश्विनी, यावरती आपले कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ येणार आहेत. सो अजून जरी तुम्ही मला त्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या त्या चॅनलची मी तुम्हाला लिंक देते. उद्या मी त्यावरती पहिला व्हिडिओ आपला खूप दिवसानंतर घेऊन येते, लाँग व्हिडिओ. त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की ब्लाऊजवरून कस्टमरच्या कशी मापं घ्यायची ॲक्युरेट, ह्या सर्व गोष्टी मी उद्या तिथे शेअर करणार आहे. सो लवकर फॉलो करा. आणि दुपारी रोज 3 वाजता आपला लाईव्ह असतो. तुमचे जे काही शिवणकामच्या रिलेटेड प्रश्न असतील ते तुम्ही मला तिथे विचारू शकता. तुमच्या सर्व शंकेचं निरसन मी तिथे करत असते. बाकी कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओसाठी खूप इन्क्वायरी आहेत आणि आपले आता ते स्टार्ट होणार आहेत उद्यापासून. एक दिवसाआड आपले तिथे व्हिडिओ येतील. ज्या कमेंटला सर्वात जास्त लाईक असतील त्या कमेंट उचलून आपण त्यावरती व्हिडिओ घेऊन येणार आहोत. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ताईने कमेंट केली की 32 साईजवरती कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवा आणि त्याला जर लाईक चांगले असतील सर्व कमेंटपेक्षा तर त्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ घेणार आहोत. सो आपला जो दुसरा चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
वेळात वेळ काढून मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. मला स्टिचिंगचा पण बराच लोड असतो, घरातलं काम असतं, रामची जबाबदारी, त्यासोबत आता ती दोन छोटी छोटी पिल्ले, त्यांच्याकडे सुद्धा व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं. आपल्यामुळे त्या मुख्य जे काही पशुपक्षी असेल त्यांना उगाच त्रास नको असं मला वाटतं. ज्यावेळेस घ्यायचं होतं ना त्यावेळेस मी खूप एक्सायटेड होते, कारण की माझ्या बहिणीच्या नंदेकडे होतं आणि म्हटलं चला त्यांनी इतकं जास्त छान प्रकारे सांभाळत आहेत सिटीच्या ठिकाणी, तर आपण का नाही सांभाळणार, असं त्यावेळेस माझ्या मनामध्ये थॉट आला आणि ती पिल्ले मी घेऊन आले होते. पण खूप अवघड आहे त्यांना सांभाळणंसुद्धा, प्रत्येक वेळेस लक्ष द्यावं लागतं, पाणी आहे की नाही, चारा व्यवस्थित ठेवला आहे की नाही, त्यांनी काय खात नाही, कधी कधी ती काहीच खात नाही, त्यामुळे मी कन्फ्यूज होते की त्यांना नेमकं काय देऊ. ह्या सर्व गोष्टी माझ्या घराकडे गावाकडे होत्या, पण मी एवढं बारकाईने कधी लक्ष दिलं नाही नेमकं ते काय खातात वगैरे. धान्य वगैरे मी त्यांना टाकते, पण तरीसुद्धा कधी कधी एकदम छोटी असल्यामुळे त्यांना ते व्यवस्थित खाता येत नाही. त्यावेळेस मिक्सरमधून थोडंसं बारीक करणं, त्यांना ठेवणं, ह्या सर्व गोष्टी कधी कधी एन्जॉय करते. पण असं वाटतं कामात काम मी खूप वाढवून घेतलं आहे, पण चला त्यामुळे फायदा तर होतो आहे. राम तर ॲटलिस्ट त्यांच्यामध्ये खूप जास्त मग्न होतो आहे आणि खूप एन्जॉयसुद्धा करतो आहे. एनिवेज, असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि हो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पेपर पॅटर्न हवे असतील तर मला इंस्टाग्रामला नक्की DM करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.